रोमन कॅथोलिक धर्माची सहावी त्रुटी म्हणजे संतांना प्रार्थना. रोमन कॅथोलिक धर्मानुसार संत म्हणजे मेलेली विश्वासणारे. परंतु बायबल याबद्दल काय शिकविते? बायबल आम्हा स्पष्टपणे हे शिकविते की नुसतं मेलेली लोकच संत नाहीत, तर सर्वच ख्रिस्तामध्ये असलेले खरे विश्वासणारे, ज्यांचा नवीन जन्म झालेला आहे, जे तारण पावलेले आहेत, ज्यांच्या पापांची क्षमा झालेली आहे, जे जगावेगळे करण्यात आलेले आहेत, ते सर्व विश्वासणारे संत आहेत. इफिसकरांस पत्र अध्याय एक आणि वचन एक. इफिस येथील असलेल्या संतांना आणि प्रेषित पौल या वचनामध्ये त्यांना सलाम सांगतोय. इफिस येथील असलेल्या सर्व विश्वासणाऱ्यांना असा त्याचा अर्थ आहे. त्याचप्रकारे फिलिप्पैकरांस पत्र अध्याय एक आणि वचन एक सुद्धा फिलिप्पै येथील ख्रिस्त येशूच्या ठाई असलेल्या सर्व संतांना म्हणजेच पवित्र जनांना, कारण संत म्हणजेच पवित्र केलेले, पवित्र केलेले म्हणजेच संत. आता कॅथोलिक धर्म काय करीत आहे की संतांना प्रार्थना करीत आहे. संत म्हणजेच त्यांच्यानुसार मेलेली लोक, मेलेल्या लोकांना जे त्यांच्या घराण्यामधले होते किंवा इतर जे मेलेली विश्वासणारे आहेत त्या मेलेल्या विश्वासणाऱ्यांना ते प्रार्थना करतात. तर हे कॅथलिकांचे असे कृत्य आहे जे लोकांना देवाला प्रार्थना करण्यापासून थांबवित आहे आणि लोकांना येशू ख्रिस्तासोबत व्यक्तिगत नातेसंबंध विकसित करण्यापासून दूर करीत आहे. विश्वासणाऱ्यांना येशू ख्रिस्तापासून दूर वळवणे ही कॅथलिक धर्माचे नियमितचे कार्य आहे. ते लोकांना मरिया, मेलेली संत, प्रभुभोजनाचा विधी, याजक, परंपरा, पोप इत्यादींकडे वळवतात आणि देवापासून लांब करतात. परंतु बायबल प्रार्थना करण्याबद्दल काय शिकविते? बायबलने जो नमुना आम्हाला दिलेला आहे तो स्वतः प्रभू येशू ख्रिस्ताच्या तोंडातून येतोय. प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना मत्तयाच्या अध्याय सहामध्ये प्रार्थना करायला शिकवितात. प्रभू त्यांना शिकवितात की तुम्ही ह्यास्तव प्रार्थना करा, हे आमच्या स्वर्गातील पित्या, तुझे नाव पवित्र मानले जावो. या व्यतिरिक्त बायबल आम्हास कोणताही नमुना देत नाही, कोणतंही उदाहरण देत नाही. रोमन कॅथोलिक लोक शिकवितात की तुम्ही मृत विश्वासणाऱ्यांना प्रार्थना करा, मरियेला प्रार्थना करा, याजकांना प्रार्थना करा. परंतु बायबल शिकविते की येशू ख्रिस्ताच्या नावात तुम्ही देवाला प्रार्थना करा. मृतांना प्रार्थना करण्याबद्दल बायबल आम्हास सावध राहण्याचा इशारा सुद्धा देते.
अनुवादाच्या अध्याय अठरा वचन दहा आणि अकरामध्ये मृतांशी संपर्क साधण्यास मनाई केलेली आहे. वचन शिकवितात की तुमच्यामध्ये कोणीही नेक्रोमेन्सर नसावा. नेक्रोमेन्सर म्हणजेच मृतांना विचारणारा, मृतांशी प्रार्थना करणारा नसावा. परंतु कॅथलिसिझम काय करीत आहे? मृत विश्वासणाऱ्यांना प्रार्थना करीत आहे. बायबल स्पष्टपणे शिकविते, तुमच्यामध्ये कोणीही मृत व्यक्तीशी संपर्क साधणारा नसावा. मृत संतांचे देव बनविणे हे नरकातून येणारे शिक्षण आहे प्रियांनो. म्हणून आम्हास याबद्दल सावध राहायचे आहे. संतांना किंवा विश्वासणाऱ्यांना जी मेलेली आहेत प्रार्थना करण्याचे कोणतेही बायबलमध्ये उदाहरण दिलेले नाही आहे. आणि त्याचप्रकारे मेलेल्या त्या विश्वासणाऱ्यांकडे प्रार्थनेचे उत्तर देण्याचे काहीतरी सामर्थ्यही असल्याचे कोणतेही उदाहरण बायबलमध्ये दिलेले नाही आहे. प्रियांनो, ही केवळ मूर्तिपूजा आहे आणि त्या व्यतिरिक्त काहीच नाही. म्हणून या प्रकारच्या भयंकर शिक्षणापासून आम्हा सावध राहण्याची गरज आहे. बायबल शिकविते की आम्ही देवाला प्रार्थना करावी येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये. आम्ही देवपित्याला येशूसह आमचा एकमेव मध्यस्थ म्हणून प्रार्थना करतो. आणि परत एकदा पहिले तीमथ्य अध्याय दोन वचन पाच, कारण एकच देव आहे आणि देव व मानव यांच्यामध्ये येशू ख्रिस्त हा एकच मध्यस्थ आहे, मेलेला विश्वासणारा नाही.